सरकारची नाही तर आपल्या सर्वांची असते, असं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रांच्या व्यापार आणि विकास परिषदेच्या 16व्या सत्राला उपस्थिती लावली. गरिबी दूर करण्यासाठी मागणी केंद्रित विकास आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी भारताच्या केंद्रित प्रयत्नांवर गोयल यांनी यावेळी भर दिला आणि शाश्वतता आणि हवामान बदलाच्या आव्हानांवर मात करण्यासाठी भारताच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. त्यांनी ग्लोबल साऊथ सहकार्याचं महत्त्व देखील अधोरेखित केलं. तसंच डिजिटल सक्षमीकरणात भारताची प्रगती आणि समाजातील सर्व घटकांमध्ये विकासाला चालना देण्यासाठीच्या उपक्रमांवर प्रकाश टाकला. भारताच्या शाश्वत नेतृत्वावर भर देताना विकसनशील राष्ट्रांना तंत्रज्ञान, सहकार्य आणि लवचिक पुरवठा साखळी निर्माण करण्यात भारत सहाय्य करेल, असं गोयल यांनी सांगितलं.